आपल्या घरात शाळेमध्ये मोठ्या आनंदात उत्साहात साजरा होत आहे.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
तर मी विनंती करतो आपल्या शाळा सर्व समितीच्या अध्यक्षा आदरणीय इंगोलेताई, उपाध्यक्ष आदरणीय गोपाल भाऊ दुतोंडे, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय खंडारे सर, तसेच उपक्रमशील शिक्षिका आदरणीय मुंगरू मॅडम, या सर्व नवागतांचं स्वागत आपल्या शाळेच्या वर्ग आठवीच्या विद्यार्थ्यांनी त्यांना कुंकू औक्षण करून त्यांचं स्वागत करणार आहे. मुलांनी टाळ्या वाजवत राहायच्या सारखे एका ठेक्यामध्ये.
दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
मुलाला कोणत्या शाळेत घालायचं या विचारात पडलाय?
शाळापूर्वतयारी मेळावा पहिला बघू. भारत माता की, भारत.
शाळेबाबतची तळमळ आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शैक्षणिक सुविधांसह स्मार्ट स्कूल आता आपल्या जवळच. आकर्षक सजवलेले क्लासरूम्स, स्वच्छ सुंदर निसर्गरम्य परिसर, अत्यंत आधुनिक डिजिटल आणि एबीएल आधारित जागतिक दर्जाची प्रशिक्षण प्रणाली, स्वनिर्मित रचनावाद आणि डिजिटल प्रशिक्षण साहित्य, प्रत्येक कार्यक्रमात पालकांचा ॲक्टिव्ह सहभाग, दुपारच्या जेवणासाठी उत्कृष्ट दर्जाची मेस सुविधा, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, विज्ञान प्रदर्शन, क्रीडा स्पर्धा अशा प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक विद्यार्थ्यास भाग घेण्यास प्रोत्साहन, मुलांच्या कलागुणांना सर्वाधिक संधी. म्हणूनच तर आमच्या शाळेने थोर व्यक्ती, मोठमोठे उद्योजक, राजकीय व्यक्ती, समाजसुधारक, उच्च पदाधिकारी घडवलेले आहेत. माफ करा, ही कोणत्या मोठ्या शहरातील महागड्या शाळेची जाहिरात नाही. ही आहे आपल्याच गावातील जिल्हा परिषदेची शाळा. आपल्या गावातील प्रत्येक मूल शहरातल्या मुलांपेक्षाही जास्त आणि सर्वांगीण प्रगत व्हावं यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद शिक्षक जीवाचं रान करीत आहे. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि शाळेतील मोफत प्रवेशासाठी ही क्लिप संपताच आपल्या जवळील जिल्हा परिषद शिक्षकाशी त्वरित संपर्क करा.
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
आई बाबा भी संगतीला हाय ओ,
हा.
आई बाबा भी संगतीला हाय, ताई दादा भी संगतीला हाय, गुरुजी भी संगतीला हाय, अन बाई भी संगतीला हाय. सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय. सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय.
हा बर, हे मोजता तुला? मोज बरं. एक, एक, दोन. तू मोज, तू उचल एक एक. म्हण एक, दोन. शाबास. आता हे सांग इकडे बाय. हा हा हा, शाबास, व्हेरी गुड. सेकंड आहे, सेकंड कोणी हातात द्यायचं? या या या. अरे शाबास, व्हेरी गुड. हे फुल घे. हा, हो, इकडे बाई.
सहा वर्ष तुला रे झाले, बाई गुरुजी घरी आले.
हे लोक काय करतायत सांग बरं. हा, हे काय करतायत?
पहिल्या वर्गात जाण्याआधी पूर्वतयारी करू म्हणाले.
शेकतात. कोणत्या ऋतूत शेकतो आपण? काय वाजलं की शेकतो? कधी शेकतो आपण?
तुझ्या मूलभूत क्षमतांचा आता विकास करायचा हाय.
थंडी वाजली की. टाळ्या वाजवा रे.
तुझ्या मूलभूत क्षमतांचा आता विकास करायचा हाय.
हा, तुला शाळा आवडली का?
सोनू तुझ्या शिक्षणाची रे, सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय. सोनू तुझ्या शिक्षणाची रे, आता तयारी करायची हाय. खेळा खेळातून शिकू चला रे, नाचू गाऊया मिळून सारे. चांगले शिक्षण घेऊ चला रे, नागरिक देशाचा होऊ चला रे.